व्यक्ती जे आहेत ते आपल्यासाठी त्यांनी त्यावेळेस भरपूर संघर्ष केला, जसे मुंबई सराफ असतील आणि सर्वच मंडळी असतील, तर त्यांना मी पुन्हा एकदा या निमित्तानं स्मरण करतो. आणि याच्यामध्ये खरं तर मराठवाड्यातल्या प्रत्येक व्यक्तीचा सहभाग जे आहे तो आहे. जसं आपण स्वामी रामानंद तीर्थ आणि गोविंद सराफ या दोन व्यक्तीबरोबर इतर सर्व व्यक्ती जुटलेल्या होत्या, काही गावं जुटलेली होती, आपल्याही तालुक्यातली काही गावं काही व्यक्ती जुटलेली होती. त्या सर्वांचं जे त्यावेळेसचे प्रयत्न आहेत म्हणून आज आपण हा दिन साजरा आपण करतो. तर आपण खरं तर त्या सर्वांचे आपण मराठवाड्याची जनता ही ऋणी आहे. त्याचबरोबर
श्रीमान, यहाँ पे ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ, आगे की जाए. परेड बगल शस्त्र, परेड स्वस्थान. राष्ट्र ध्वज को सलामी देंगे. राष्ट्र सलाम सलामी शस्त्र.
पंजाब मराठा द्राविड उत्कल यमुना गंगा उच्चल जलधि आशीष मागे गाहे फलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, काय उपविभागातील लोकांना शुभेच्छा असतील आपल्याला?
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. या निमित्ताने आपल्याला मी सांगू इच्छितो की आपल्या राज्य शासनामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर हा पंधरवाडा जो आहे सेवा पंधरवाडा म्हणून आपण साजरा करणार आहेत. आता यामध्ये सेवा पंधरवाडा साजरा करताना या मोहिमेचे तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जो पाच दिवसाचा टप्पा असणार आहे सतरा ते बावीस या तारखेचा, त्याच्यात आपण मुख्यतः पाणंद रस्त्याचं काम करणार आहेत. पाणंद रस्त्याचं सर्वेक्षण करणे, त्याची माहिती जी आहे ती संकलित करणे आणि त्या मिळालेल्या माहितीवरून मग वेगवेगळ्या विभागाच्या साहाय्याने अतिक्रमण असेल अतिक्रमण काढणे आणि रस्ते खुले करून देणे आणि जेणेकरून एक संकलित डाटा पाणंद रस्त्याचा ज्याला आपण सांकेतिक नंबरसुद्धा देणार आहेत. तर अशा प्रकारचं एक ऐतिहासिक वेगळं काम या पाणंद रस्त्याच्या विषयी, गाव रस्त्याच्या विषयी या टप्प्यामध्ये असणार आहे. दुसरा जो टप्पा आहे तो तेवीस ते सत्तावीस या दरम्यान मुख्यतः जे बेघर व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपल्याला माहीत आहे की पंचायत समितीमार्फत घरकुल दिलं जातं. आता हे घरकुल दिलं जात असताना पंचायत समितीला, ग्रामपंचायतला जागेची अडचण जी असते ती सोडविण्याच्या निमित्तानं गायरान जा जागेचं सर्वेक्षण याच्यामध्ये आम्ही करणार आहोत या टप्प्यामध्ये. आणि सर्वेक्षण करून कुठली गायरान जागा ग्रामपंचायतला कुठल्या पद्धतीनं सोयीस्कर राहील आणि ती त्यांना मिळेल, जेणेकरून घरकुल लाभार्थीचा सर्वासाठी घर हा विषय जो आहे याच्यामध्ये आपल्याला काम करता येईल आणि प्रगती करता येईल. त्यानंतर जो तिसरा टप्पा आहे तो मुख्यतः पंच अठ्ठावीस ते दोन ऑक्टोबर या टप्प्यामध्ये मात्र आपण नाविन्यपूर्ण काम या निमित्ताने आपण याच्यात वेगळं काम असं करतो आहोत की ज्या गावात स्मशानभूमीची अडचण आहे अशी गावे आपण आयडेंटिफाय करतो, त्याची यादी करून तिथं आपल्याला काय पर्याय मिळू शकतो, सरकारी गायरान तिथं उपलब्ध आहे का, आणि जर नसेल तर आपल्याला खाजगी व्यक्ती आपल्याला जमीन देण्यासाठी जर तयार होत होत असतील तर त्याचंही आम्ही आढावा घेऊन स्मशानभूमीसाठी जागा कसं उपलब्ध करून देता येईल याची मोहीम या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण राबवणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण जिओ टॅगिंगचा विषयसुद्धा घेणार आहे. जसं गायरान जागा असतील, पाणंद रस्ते असतील, हे आता डिजिटायझेशनच्या माध्यमातून, याला जिओ टॅगिंगच्या माध्यमातून कायमस्वरूपी एक अभिलेख जे आहे, जे आता आपलं मॅन्युअली हस्तलिखित आहे, ते डिजिटायझेशनच्या स्वरूपात आपण जिओ टॅगिंगच्या माध्यमानं आपण एक नाविन्यपूर्ण उपक्रम या निमित्तानं घेणार आहोत. तर या सगळ्या सेवा पंधरवाडा राबवताना वेगवेगळ्या विभागाची मदत तर असणारच आहे, पण नागरिकांचीही मदत जर मिळाली याच्यामध्ये तर निश्चित पाणंद रस्त्याविषयीचा एक मोठा जिव्हाळ्याचा विषय शेतकऱ्याचा मार्गी लागेल अशी मला आशा आहे.
सर, सध्या हवामान अंदाज रेड अलर्ट जारी केलेला आहे. काय नागरिकांना सूचना असेल आपली?
आपल्याला माहीत आहे की मागील काही दिवसामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी झाली आणि पुन्हा एकदा रेड अलर्ट जारी केलेला आहे. फक्त या निमित्तानं आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या ज्यावेळी रेड अलर्ट दिला जातो त्यावेळेस नागरिकांनी आवश्यक कामासाठीच गरजेपुरतं बाहेर पडायला पाहिजे, जेणेकरून कुठलीही अडचण नागरिकांना येणार नाही. किंवा कारण बऱ्याच जणांची शेती नदीच्या पलीकडे असते आणि मग अशा वेळी मोठा पाऊस पडला की नदीला मोठा पूर येतो, शेतातून यायला अडचणी होतात. ह्या मग या गोष्टी टाळण्यासाठी रेड अलर्टची दखल घ्यावी आणि तेवढं आपण जर दखल घेतली तर निश्चित आपली अडचण ही होणार नाही. तर नागरिकांनी याचं दक्षता घ्यावी अशी मी विनंती सर्व नागरिकांना.